नमस्कार, Solapur DNA news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सोलापूर शहरसह राज्यभरात विधानसभा क्षेत्रासाठी मतदान झालेलं आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्राचा अंदाज विश्लेषणात्मक आपण करणार आहोत. हा केवळ अंदाज असून संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. हा व्हिडिओ आपण रेकॉर्डिंग करतोय. त्यावेळेपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार जो 5 वाजेपर्यंतचा आकडेवारी होती त्यात जवळपास 55 ते 58% पर्यंत मतदान झालेलं होतं. त्यानंतरची नवीन अपडेट अद्याप तरी हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करेपर्यंत आलेला नाहीये आणि जवळपास 1,72,000 पर्यंतचे मतदानाची संख्या ओलांडलेली असतानाच आपल्याला पाहावयास मिळालेला आहे. खरं पाहता सोलापूर शहर मध्यमध्ये 4 दिग्गजांमध्येच ही लढत रंगलेली होती. चेतन नरोटे, फारुख शाब्दी, देवेंद्र कोटे आणि नरसय्या आडम या चौघांमध्ये कोण मारणार बाजी हे आपण आज अंदाज लावणार आहोत. हा केवळ अंदाज असून या प्रत्यक्ष निकाल जो आहे 23 तारखेचा तो यापेक्षा वेगळाही असू शकतो. तर चला तर आपण जाणून घेऊया सोलापूर शहर मध्याचा नेमका बाजी कोण मारणार आणि कोण आमदार ठरणार आहे तो. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्वाचं अनालाइज जे असेल ते बातम्या आणि इतर बातम्या नक्कीच मिळतील. सोलापूर शहर मध्यमध्ये जवळपास 1,70,000-72,000 जो 5 वाजेपर्यंत मतदान झाला, त्यानंतरही अनेक मतदान केंद्रावरती प्रचंड गर्दी दिसून आलेली आहे. संध्याकाळी 6:30-7 वाजेपर्यंत अनेक जण मतदान करण्यासाठी रांगेत उभे असल्याचं सुद्धा पाहावयास मिळालेलं आहे. सोलापूर शहर मध्यच्या अनेक मतदान केंद्रावरती मी सकाळ, दुपारी आणि संध्याकाळी फिरून आलो, तिथं थांबलो, तिथं अनेकांची मते जाणून घेतलो, तिथं किती गर्दी आहे हा अंदाज घेतलो आणि मी अत्यंत बारकाईनं हा थोडासा अभ्यास करून तुमच्या समोर हा विश्लेषण मांडत आहे. सोलापूर शहर मध्यमध्ये आडम मास्तर हे रेनगरच्या बाबतीत महिलांमध्ये आपलं घर केल्याचं दिसून आलेलं आहे. आडम मास्तर कदाचित याचमुळं 18 ते 22 हजार मतं मिळून यंदा पुढे जात असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. म्हणजे गेल्या वेळेस ते 10 12 8 हजार 10 12 8 हजारच्या मध्येच अडकून राहत होते, परंतु यंदा ते 18,000 ओलांडतील की काय असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दुसरीकडे चेतन नरोटे जे आहेत ते काँग्रेसकडून यावेळेला मैदानात प्रथमच उभारलेले आहेत. चेतन नरोटे ज्यांच्या जागी काँग्रेसच्या सीटमध्ये उभारलेले आहेत ते प्रणिती शिंदे. आता खासदार झाल्यानंतर प्रणिती शिंदे जेव्हा 50-51 हजार मते मिळून यश प्राप्त करत होते, मात्र आता चेतन नरोटेंना जवळपास केवळ 30,000 मते मिळत असल्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी द्यावास वाटत आहे. तर दुसरीकडे भाजपकडून देवेंद्र कोटे हे सुद्धा पद्मशाली समाजामध्ये वर्चस्व निर्माण केलेले होते. मागच्या काही दिवसांपासून त्यांचा प्रचार जोरदार सुरू होता आणि त्यांच्यासाठी नरेंद्र मोदी हे देखील सभा घेतलेले होते. तर देवेंद्र कोटे जवळपास 58,000 ते 65,000 मते मिळवतील असा एक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. परंतु सोलापूर शहर मध्यमध्ये मतदानाची टक्केवारी जी आहे ती लोकसभेच्या तुलनात्मक जर पाहायला गेलं तर थोडं टक्केवारी ही घसरलेली आहे. दुपारपर्यंत टक्केवारी फारच कमी होती, परंतु दुपारी 3 नंतर ही टक्केवारी वाढलेली आहे. तर आपण पाहूया आता फारुख शाब्दी MIM चे किती मतं घेत असतील. फारुख शाब्दी जवळपास 65,000 पेक्षा जास्त मते घेऊन कदाचित शहर मध्यचे आमदार होतील का, असं आता एकंदरीत सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्याला वाटत आहे. याचं कारण असं आहे की सोलापूर शहर मध्यमध्ये अल्पसंख्याक समाज जो मतदाता आहे तो सर्वात जास्त आहे आणि ते सकाळी 7 वाजल्यापासूनच मोठ्या चुरशीने घराबाहेर पडून मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती मोठ्या प्रमाणात रांगा लागलेले दिसून आलेला आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते दुपारी 11:30-12 वाजेपर्यंत ही प्रचंड गर्दी मुस्लिम बहुल वर्गामध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. तर त्यानंतर दुपारी थोडीशी मतदानाची संख्या जी आहे ती टक्केवारी कमी जाणवत होती. असं वाटत होतं की ही आकडेवारी 40, 45, 50 तरी ओलांडते की नाही, परंतु पुन्हा दुपारी 3:30-4 नंतर प्रचंड गर्दी आपल्याला पाहावयास मिळाली आहे. शहरमध्येच्या मतदान केंद्रापैकी शास्त्रीनगर असो, जिजामाता मतदान केंद्र जो आहे जिजामाता दवाखाना महापालिकेचं ते असो किंवा उर्दू शाळा क्रमांक 3 असो, अशा बेगमपेठचं एक मतदान केंद्र असो, अशा विविध भागांमध्ये आपल्याला मतदारांची संख्या प्रचंड पाहायला मिळाली. तर हा जो होता अंदाज होता, तर लक्षात ठेवा फारुख शाब्दी आपल्या मते सध्या तरी आघाडीवर आहेत. फारुख शाब्दी, चेतन नरोटे, आडम मास्तर आणि देवेंद्र कोटे या चौघांमध्येच ही अटीतटीची लढत झालेली होती. त्यात फारुख शाब्दी हे सध्या तरी विजयी होणार असल्याचं चिन्हे आणि तसा अंदाज आपल्या समोर येत आहे. ती शक्यता नाकारता येत नाही. येणाऱ्या 23 तारखेलाच पूर्ण निकाल आपल्याला कळेलच. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून देखील कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.